लोंढे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा आता अजून सांगतो ना दुपारी नंतर.
खरं खरं सांगायचं,
आता खरं खरंच दुपारनंतर सांगतो ना. चालू आहे अजून मतदान मतदान चालू पण परिस्थिती आता तशी समीसर पिंपळवंडीत आता सगळे गावचा उमेदवार आहे आमच्या शरदराव बाळासाहेब.
काय परिस्थिती आतापर्यंत? एक गावचा उमेदवार, दुसरा गावचा उमेदवार, दुसरा गावचा आहे का?
हा, त्याच्यामुळं हा नाही, एक उमेदवार गावचा आहे ना, दुसरा अतुल शेठ जमीन आहे म्हणल्यावर ते पण आहेत.
दुसरा एक गावचा आहे, दुसरा आहे, तिसरा. हे मोकळे बोला ना.
दादा आहेत ना गावचा, तर सगळ्या त्या कारखान्याचे चेअरमॅन म्हणले तर सगळ्या गावाचे संबंध त्यांचा आहेच आहे. शेतकऱ्यांचे अख्ख्या तालुक्याचे संबंध आहे त्यांचा.
दादा नमस्कार.
हा,
तुम्ही आता मतदारसंघात सकाळपासून फिरताय, काय माहोल आहे, कसा प्रतिसाद आहे?
अ, अतिशय आनंदाचं वातावरण आहे, चांगला प्रतिसाद आहे, आनंदाचं वातावरण आहे.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
चेहरा नवा सत्यशील हवा. नाही, ताईंची तब्येत अ, चक्कर आली त्यांना, मला कळालं, मी त्यांना भेटायला गेलो होतो. तब्येत चांगली आहे, डॉक्टरांबरोबर चर्चा केली, त्यांच्या प्लेटलेट काही कमी झाल्यात, कालपासून थोडं व्हायरल इन्फेक्शन त्यांना होत होतं आणि आज अ, थोडा जास्त त्रास झाल्यामुळे त्यांना ऍडमिट केले. तब्येती चांगली आहे त्यांची. आणि मग त्यानंतर मी परत पुन्हा बाहेर पडलो. खरं तर आपली शिवजन्मभूमीची संस्कार संस्कृती ही आपण जपली पाहिजे.
दोन हजार तेवीस ला अतुल बेनकेंना विजय करा असं म्हणायचे आणि दोन हजार चोवीस ला अतुल बेनकेंना पाडा आणि मलाच विजय करा असं म्हणावं लागतंय. काय वाटतंय?
कोणाला? नाही, नाही, काय आहे, हे नि- निवडणूक आहे आणि सगळ्यात महत्वाचं का अं, पक्ष वेगळे वेगळे आहेत, निवडणुका येतात जातात, निवडणुकांमध्ये अं, बदल होतात, उमेदवार बदलतात, नेते बदलतात, पक्ष बदलतात, या गोष्टी होत राहतात.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या गावातला उमेदवार असताना देखील तुम्ही महाविकास आघाडी सोबत आहे. सत्यशील दादा की शरद दादा,
सत्यशील दादा.
काय कसा प्रतिसाद?
चांगला प्रतिसाद आहे.
पिंपळवंडी गावचं मतदान किती?
मतदान अं, जवळजवळ साडे अकरा बारा हजार आहे, पण अं, पैकी आपण सत्तर टक्के धरलं तर आठ एक हजार मतदान होईल असं एक अंदाज आहे.
पैकी एक नंबरला कोण राहील?
एक नंबरला गावचे उमेदवार असल्यामुळे ते राहतील आणि दोन नंबरला आपण राहू.
म्हणजे तीन नंबर विचारायची गरज नाही.
नाही, मग असं आहे, आता इथं सर्व पक्षाचे लोक आहेत, अं, म्हणजे राष्ट्रवादीचे पण लोक आहेत, अं, दादा तर स्थानिक आहेत, सत्यशील दादा पण आहेत, पण ते सर्वांचा संपर्क आहे, ते पण कार्यकर्ते आहेत, ते पण काम करतात, ते पण त्यांच्या पद्धतीने. आणि अशा त्यांची पण लोक आहेत, म्हणजे असं काही नाही, सर्वांना इथं सर्वांना पिंपळवंडी असं का सर्वांना काही ना काही देईल.
यावेळची निवडणूक वेगवेगळ्या विषयांनी गाजली, आरोप प्रत्यारोप झाले, चेहरा नवा मका हवा किंवा वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल झाले.
हम्म. ही चुकीची गोष्ट आहे.
राजकारणामध्ये वैयक्तिक याच्यावर कोणी म्हणजे टीका टिप्पणी करू नये. राजकीय राजकीय याच्यामध्ये तुम्ही वैयक्तिक अं, म्हणजे याच्यावर माणसाने टीका करू नये असं मला वाटतं. त्यामुळं थोडीशी आपली जुन्नर तालुक्याची प्रतिमा थोडीशी याच्यातनं मलिन झाल्यासारखी मला वाटते.
सत्यशील दादांना पण चांगली आहे आणि आता स्थानिक उमेदवार असल्यामुळं शरद दादांना पण चांगली.
सत्यशील शेरकर यांना किती मताधिक्य मिळेल?
माझ्या माहितीने पंधरा ते वीस हजाराचं मताधिक्याने सत्यशील दादा निवडून आले पाहिजे.
हे स्वर्गीय वसंत पाटील काकडे यांचं हे गाव आहे, स्वर्गीय दत्तू आबा लेंडे यांचं हे गाव आहे.
बरोबर.
हे दोघांनी पण कारखान्यावर चांगलं काम केलेलं आहे. त्याचा फायदा शेरकरांना किती होईल?
चांगल्या प्रकारे फायदा होईल, कारण ऊस उत्पादक आहेत आणि कारखान्यामुळे बरीच प्रगती झालेली आहे. म्हणजे शेतकरी जो देशोधडीला लागला होता तो शेठबाबांमुळे अतिशय चांगल्या प्रकारे परिस्थिती झालेली आहे. आणि आम्ही आता प्रचाराच्या माध्यमातून हेच मुद्दे मांडले तर जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचे ऊस उत्पादक असेल ना तर प्रत्येकाचे बंगले झालेत, गाड्या झाल्या, सगळ्या झाल्यात. म्हणजे जो सायकली होता तो आज फोर व्हीलर मध्ये फिरतोय. म्हणजे कारखान्यामुळे चांगली परिस्थिती झाली लोकांची.
पवार साहेबांना मानणारा हा तालुका आहे, उद्धव साहेबांना मानणारा हा तालुका आहे, त्याचा फायदा शेरकरांना किती होईल?
बरोबर. चांगल्या प्रकारे जर आपण लोकसभेच्या माध्यमातून जर पाहिलं तर शरद पवारांबद्दल, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांबद्दल चांगली भावना आहे. अजूनही चांगलं भावनिक वातावरण आहे. पवार साहेबांमुळे जी धरणं झाली, कालवे झाले, जे काही म्हणजे शेतकऱ्यांच्या हृदयामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेतच, त्याबद्दल काही मुद्दाच नाही तो.
सत्यशील शेरकर किती मताधिक्य घेऊन विजयी होते?
मी मागाशी सांगितलं पंधरा ते वीस हजारांनी निवडून यावेत असा एक माझा अंदाज आहे.